मित्रांनो, महाडमध्ये शिंदे गटाला जोरदार धक्का बसला आहे. भाईंदरमध्ये भाजपला देखील मोठा धक्का बसला आहे आणि सर्व नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जोरदारपणे इनकमिंग सुरू केलं आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरेचे तुम्ही जर कट्टर निष्ठावंत शिवसैनिक असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र लिहायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. विन्हेरे विभागात शिंदे गटाला जोरदार भगदाड पडले असून कोंडलमालसुरे येथील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. शिवसेनेचे उपजिल्हा समन्वयक तथा शिरगावचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यकर्त्यांनी हाती शिवबंधन बांधले आहे. पक्षप्रवेश सोहळ्याला विन्हेरे विभाग संपर्क प्रमुख तुकाराम खेडेकर, विभाग प्रमुख महेंद्र जोगळे, उपविभाग प्रमुख अरुण आग्रे, शाखा प्रमुख सुशील सावंत, गणेश आग्रे, उपशाखा प्रमुख भरत मोरे तसेच अन्य शिवसैनिक उपस्थित होते. या प्रवेशामुळे करंजाडे जिल्हा परिषदा गटात ठाकरेंची ताकद अधिकच वाढली आहे. शिवसेनेचा भगवा हाती घेऊन अधिक जोशाने काम करण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी केला आहे. दरम्यान, येत्या काळात आणखी काही कार्यकर्ते शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती सोमनाथ ओझरडे यांनी दिली आहे. मीरा भाईंदरच्या काशीमीरा विभाग प्रभाग 14मधील शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपला रामराम ठोकत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. शिवसेनेचे शहरप्रमुख प्रशांत सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली रामशंकर विश्वकर्मा, दिलेंद्र सिंग, जगदीश गुजर, रोशन चव्हाण यांच्यासह 100हून अधिक कार्यकर्त्यांनी हाती शिवबंधन बांधले. यावेळी राज्य संघटक उद्धव कदम, प्रदीप उपाध्ये, जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे, जिल्हा समन्वयक मनोज मयेकर, जिल्हा सचिव श्रेयस हडकर, उपजिल्हा प्रमुख मोसेस चिनप्पा, किरण मांजरेकर, उपजिल्हा प्रमुख संघटक सुप्रिया घोसाळकर, प्राची पाटील, ग्राहक संरक्षण कक्ष सदस्य सदानंद घोसाळकर, चंद्रपूर संपर्क प्रमुख दिलीप कदम, मनसे शहर अध्यक्ष संदीप राणे, दीपेश गावंड, विभाग प्रमुख अनिल भोसले, जगदीश जोशी, अरुण मांढरे, कृष्णा पारेकर, दर्पण गावकर, नरेंद्र उपकर, गौतम म्हस्के, प्रथमेश राणे, रोहित सपकाळ, गौरव पगारे आदी असंख्य शिवसैनिक या ठिकाणी यावेळी उपस्थित होते. तर मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची ताकद वाढल्याचं या ठिकाणी चित्र स्पष्टपणे दिसत आहे. तर आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.